मुंबईच्या IIT Powai campus परिसरामध्ये मगर रस्त्यावर फिरताना आढळली आहे. लेक साईड पद्मावती मंदिराजवळ तलावातली मगर थेट रस्त्यावर आली आणि व्हिडिओ मगर रस्त्यावर फिरताना आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्यावर मगर आल्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ही दृश्य सध्या आपण पाहतोय मुंबईतली IIT Powai परिसरातली आहेत. पवई कॅम्पस परिसरामध्ये मगर रस्त्यावर फिरताना आढळली. लेक साईड पद्मावती मंदिराजवळ तलावातली ही मगर रस्त्यावर आली. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी पूनम पाटगावे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. पूनम, अत्यंत धक्कादायक असा हा व्हिडिओ म्हणावा लागेल. नागरी वस्तीत प्रचंड भीतीचं वातावरण असेल. वन विभागानं नेमकं कशा पद्धतीनं दखल घेतली याची?
IT Powai campus परिसरात लेक साईड पद्मावती मंदिरजवळ काल रात्रीच्या सुमारास अचानक एक मगर रस्त्यावर स्थानिकांना दिसली. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून याबाबत स्थानिक पोलिसांनी त्याबाबत संपर्क केला आहे आणि बाकी त्याची कारवाई वन विभागाशी करतायत ते लोक.
जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता सध्याच्या क्षणाला या परिसरातल्या स्थानिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असेल हे निश्चित. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी पूनम.